निवडणुका या केवळ जयपराजयासाठी लढलं जातात असं नाही, तर कधीकधी आपल्या अस्तित्वाचं दर्शन घडवून देण्यासाठीही त्या लढल्या जातात, हे वेगळं सांगायला नको. अर्थात संबंधितांसाठी हे जे अस्तित्वाचं दर्शन असतं हे त्यांच्या पुढील वाटचालीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचंही ठरत असतं. विशेषतः जेव्हा आणि जिथे कमी फरकाच्या मतांनी पराभव पत्करावा लागतो अशा उमेदवारासाठी तर हे अस्तित्वाचं दर्शन अधिकच महत्त्वाचं ठरत असतं. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढलेल्या आणि त्या मतदारसंघातील महाआघाडीच्या उमेदवाराच्या विजयाची गणितं बिघडवलेल्या अपक्ष उमेदवार ravikant tupkar यांची भूमिका याच संदर्भाने महत्त्वाची ठरलेली आहे. कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका लढवण्याची आणि केवळ स्वतः नव्हे तर जिल्ह्यातल्या 6 मतदारसंघांमध्ये स्वतंत्र उमेदवार देण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळेच हा तुपकरांचा फॅक्टर बुलढाणा जिल्ह्यामध्ये नव्हे या वऱ्हाडाच्या प्रांतामध्ये कसा त्रासदायी ठरू शकतो हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या या विदर्भ रिजनल डायरीमध्ये. नमस्कार, मी किरण अग्रवाल. मित्रांनो, विदर्भामध्ये शिंदे सेनेला अवघी एकच जागा मिळाली, तो मतदारसंघ म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. या बुलढाण्यातून निवडून गेलेले खासदार शिंदे सेनेचे प्रतापराव जाधव यांना केंद्रामध्ये मंत्रिपदही लाभलेलं आहे. प्रतापराव जाधवांचा हा बुलढाण्यातला जो विजय झालेला आहे त्या विजयाला तेथील अपक्ष उमेदवार ravikant tupkar यांनी घडवलेलं मतविभाजन कारणीभूत राहिलेलं आहे, हे आता वेगळं सांगण्याची गरज राहिलेली नाही. प्रतापराव जाधव अवघ्या 29,000 मतांच्या फरकाने निवडून आलेले आहेत. त्यांना जी एकूण मते मिळाली होती ती 3,48,238 मते मिळालेली होती. तर तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले अपक्ष उमेदवार ravikant tupkar यांना 2,48,970 मतं मिळालेली होती. एखाद्या अपक्ष उमेदवाराला इतकी मतं मिळालेली ही पहिल्यांदाच या मतदारसंघामध्ये बघायला मिळाली आणि त्याच्यामुळेच रविकांत तुपकरांचा हा तुपकर फॅक्टर या बुलढाण्यामध्ये पुढच्या म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्रासदायी ठरू शकतो हे त्याच वेळेला म्हणजे लोकसभेचा निकाल जेव्हा आला होता हे तेव्हाच दृष्टीपथात येऊन गेलेलं होतं. दोनच दिवसांपूर्वी त्याची चुणूक बघायला मिळाली. तुपकरांनी आपल्या समर्थकांचा एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये विधानसभेसाठीचं रणशिंग फुंकून ठेवलं. काय म्हणाले तुपकर, ऐकूया त्यांच्या शब्दामध्ये.
पुन्हा सांगतो, बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय ताकदीनं आपण लढवली.
थोड्या फरकाने आपला पराभव झाला. पक्ष, पार्टी, पैसा सोबत नसताना सुद्धा लोकांनी भरभरून साथ आपल्याला दिली, प्रेम दिलं. त्याच्यानंतर ही पहिली बैठक जिल्ह्याची प्रमुख लोकांची आपण घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये आज सर्वानुमते हा निर्णय आपण करतोय. बुलढाणा जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये, यामध्ये बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा, mehkar, जळगाव जामोद आणि खामगाव या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये आपले 6 उमेदवार स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांचे उमेदवार म्हणून उभे राहतील, ही घोषणा मी या निमित्तानं करतोय. सगळ्यांनी तयारीला लागा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये ते स्वतंत्र उमेदवार देणार आहेत आणि राज्यातली जी काही भूमिका आहे ती पुण्यातल्या बैठकीमध्ये घेणार आहेत. अर्थात पुण्यात हे बैठक घेणार आहेत आणि पुण्यात ती भूमिका जाहीर करणार आहे म्हणजे नेमकं काय करणार, तर त्यांची जी स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे आणि स्पष्ट सांगायचं तर या संघटनेचे जे नेते आहेत राजू शेट्टी यांच्या संदर्भातला त्यांच्याशी काडीमोड घ्यायचा की त्यांच्यासोबत टिकून राहायचं, पुढील राजकारण कसं करायचं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कशा पद्धतीने पुढची वाटचाल करायची या संदर्भातला हा निर्णय ते घेणार आहे. अर्थात खरं जर सांगायचं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेसोबतचा तुपकरांचा काडीमोड हा पूर्वीच होऊन गेलेला आहे आणि तो झालेला असल्यामुळेच की काय स्वाभिमानी संघटनेच्या अंतर्गतची जी एक शिस्तपालन समिती असते, या शिस्तपालन समितीने मध्यंतरी म्हणजे जवळजवळ त्याला 10-12 महिने झाले असतील, पुण्यामध्ये एक बैठक घेऊन त्याच्यामध्ये तुपकरांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी बोलवलेले होतं, परंतु तुपकर त्या बैठकीला गेले नाहीत, गैरहजर राहिले. याच्यावरूनही तुपकरांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे याचा अंदाज यावा. परंतु तुपकर हे त्या शिस्तपालन समितीच्या बैठकीसमोर आले नाहीत, त्यांचं म्हणणं मांडलं नाही, त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं न ऐकून घेता किंवा न समजून घेता त्यांच्यावरती कसली कारवाई करणं हे नैसर्गिक न्यायाला धरून होणार नाही आणि म्हणून स्वाभिमानीच्या वतीने हा जो काही निर्णय आहे तो बाजूला ठेवला गेला किंवा ते प्रकरण भिजत ठेवलं गेलं. आता पुन्हा एकदा तुपकरांच्या निमित्ताने या प्रकरणाला फोडणी मिळण्याची चिन्हे निर्माण झालेली आहे. अर्थात आपण जर पाहिलं तर गेल्या ह्या 1.5-2 वर्षाची जी तुपकरांची वाटचाल आहे ते छातीवरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला नक्कीच लावतात, परंतु कुठेही आपल्या भाषणांमध्ये म्हणा, आपल्या प्रचारामध्ये म्हणा, कुठेही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उल्लेख करत नाही.
गेली लोकसभेची निवडणूक जी त्यांनी लढवली ती देखील स्वतंत्र म्हणून, अपक्ष म्हणून लढवली, परंतु स्वाभिमानीचा उल्लेख त्यांनी केलेला नाही. त्याच्यामुळे तुपकरांचा हा जो काडीमोड आहे तो आपल्या दृष्टीपथामध्येच आहे, परंतु पुण्यातल्या येऊ घातलेल्या मीटिंगमध्ये त्या संदर्भातला अधिकृत निर्णय होण्याची शक्यता आहे. ते नेमकं काय होणार किंवा कसं होणार, तिथे राजू शेट्टी नेमकी काय भूमिका घेणार हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसणारच आहे. राहिला प्रश्न विधानसभेच्या निवडणुका लढण्याचा, तर तुपकरांनी आपली मनीषा किंवा आपली वाटचाल त्यांच्या या मेळाव्यातून जाहीरच करून ठेवलेली आहे. एक तरुण आणि आक्रमक शेतकरी नेता म्हणून तुपकरांनी आपली प्रतिमा निर्माण केलेली आहे. एक लढवय्या नेता म्हणून त्यांची आंदोलनं कायम सुरू असतात. या वऱ्हाडाच्या प्रांतात आणि विशेषतः विदर्भाच्या भागामध्ये सोयाबीनचा प्रश्न असेल, कापसाचा प्रश्न असेल, यासाठी वेगवेगळे लढे त्यांनी आतापर्यंत उभारलेले आपल्याला दिसून येतात. विशेषतः हा विदर्भ असेल, लगतचा आमचा मराठवाडा असेल किंवा खानदेश असेल, हा त्यांचा आंदोलनाचा, शेतकरी विषयाच्या आंदोलनाचा फोकस एरिया राहिलेला आहे. 2015मध्ये त्यावेळच्या शासनाने त्यांना वस्त्रोद्योग महामंडळाचं अध्यक्ष केलेलं होतं, परंतु 2 वर्ष कामकाज पाहिल्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती 2017मध्ये त्यांनी त्या मंडळाचा राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ शेतकऱ्यांच्या चळवळीशी संबंधित किंवा लढ्याशी संबंधित स्वतःला वाहून घेतला. 2022 मधली एक घटना आपल्या सर्वांना आठवत असेल का, अरबी समुद्रामध्ये जलसमाधी घेण्याचं त्यांचं जे आंदोलन होतं ते खूप गाजलं आणि त्याच्यामुळे त्यांना राज्यस्तरावरती व्यापक प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळाली. या सक्रियतेमुळे, राजकीय आणि सामाजिक व्यासपीठांवरील लढवय्येपणामुळेच त्यांना जो लोकांचा पाठिंबा मिळाला त्या बळावरच त्यांनी गेली लोकसभेची निवडणूक लढले, अपक्ष म्हणून लढले आणि तरी सुमारे 2.5 लाख मतं त्यांनी तिथे घेतली. खरं सांगायचं तर या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या म्हणजे ठाकरे सेनेच्या वतीने निवडणूक लढण्याची त्यांची तयारी होती, त्या दृष्टीने प्रयत्नही झालेले होते. स्वतः शरद पवारांनी त्या संदर्भामध्ये मध्यस्थी करून पाहिलेली होती, परंतु ते जमू शकलं नाही. कदाचित तसं झालं असतं तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघातला निकाल कदाचित वेगळाही लागू शकला असता, पण असो, अपक्ष म्हणून तुपकर लढले आणि तरी देखील 2.5 लाखांवरची मतं त्यांनी घेतली आणि त्याच्यामुळेच त्यांचा उत्साह दुणावून जाणे हे स्वाभाविक आहे. ही जी बुलढाणा जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघात लढण्याची भूमिका पुढे आलेली आहे त्याच्या पाठीमागे हेच कारण आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. बरं, हे विधानसभेसाठीचं रणशिंग फुंकताना त्यांनी एक धूर्तपणा केलेला आहे.
का स्वतःची उमेदवारी गुलदस्त्यात ठेवून 6 जागा लढवण्याची त्यांनी भूमिका मांडलेली आहे. म्हणजे 6 शेतकरी नेत्यांना, कार्यकर्त्यांना पुढे आणण्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने ज्याला आपण म्हणतो लोकाधार मिळवण्याची जी पायरी असते त्या पहिल्याच पायरीवरती यश मिळवण्याचा प्रयत्न तुपकरांनी केलेला आहे. गेल्या लोकसभा मतदारसंघातील म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील मतांची जर आकडेवारी आपण पाहिली तर आपल्याला एक बाब लक्षात येईल का माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा जो सिंदखेड राजा मतदारसंघ होता, या मतदारसंघामध्ये जे 2 प्रमुख पक्षीय उमेदवार होते त्या दोघांपेक्षाही अपक्ष उमेदवार तुपकरांना मिळालेली मतंही अधिक होती. म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या पक्षीय उमेदवारापेक्षा सुमारे 30,000 मताधिक्य तुपकरांना या सिंदखेड राजामध्ये होतं. आणि दुसरी एक बाब या निमित्ताने आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो का बुलढाणा जिल्ह्याचा जो घाटावरचा भाग आहे आणि ज्याच्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ येतात, बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा आणि मेहकर, या 4 विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये तुपकरांना एकूण जी मतं मिळालेली आहेत त्या एकूण मतातला 85% मतांचा जो सहभाग आहे हा बुलढाणा जिल्ह्यातल्या या घाटावरच्या 4 विधानसभा मतदारसंघाने त्यांना दिलेला आपल्याला दिसून येतो. आणि उर्वरित जो भाग आहे तो घाटाखालचे म्हणजे जळगाव जामोद आणि खामगाव 14% मतं सुमारे ती येत आहेत, ती त्यांना या 2 विधानसभा मतदारसंघातून मिळालेली होती. त्यातल्या त्यात सिंदखेड राजा आणि मेहकर ही 2 विधानसभा मतदारसंघ अशी आहेत का तुपकरांना मिळालेल्या एकूण मतदानापैकी 52% मतं त्यांना ह्या फक्त 2 विधानसभा मतदारसंघामध्ये लाभली होती. त्याच्यामुळे आपण जर ओव्हरऑल असा विचार केला तर आपल्याला ही बाब सहज लक्षात येईल का भलेही त्यांनी 6 विधानसभा मतदारसंघ लढण्याची घोषणा केलेली असो, परंतु घाटावरचे हे जे 4 विधानसभा मतदारसंघ आहेत या 4 विधानसभा मतदारसंघात तरी नक्कीच ते कुणाची तरी गणित बिघडवण्यासाठी का होईना त्यांचे उमेदवार हे कारणीभूत ठरू शकतात. आणि त्याच दृष्टिकोनातून तुपकरांचा हा फॅक्टर कसा आणि किती त्रासदायी ठरू शकतो याचं गणित अवलंबून राहणार आहे. अर्थात ही झाली तुपकरांच्या संदर्भाने आकडेमोड, परंतु त्या त्या विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार आणि यापुढची निवडणूक लढवू इच्छिणारे जे काही इच्छुक आहेत त्यांची स्वतःची आपली काही गणितं आहेत. त्याच्यामुळे ऐन वेळेला कोणाचं गणित कसं मांडलं जातं किंवा कसं पुढे जातं याच्यावरही बरंच काही अवलंबून राहणार आहे. तेव्हा तुपकरांनी 6 ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढण्याची घोषणा केलेली असली तरी निवडणुका लढण्याची घोषणा करणं किंवा त्या दृष्टीने तसा प्रयत्न करणं हे जितकं सोपं असतं तितकं त्या निवडणुका लढणं हे सोपं नसतं, हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही आहे. एखादं आंदोलन उभं करणं आणि एखादी निवडणूक लढणं याच्यामध्ये खूप मोठं अंतर असतं. हे नेमकं किती असतं हे खुद्द तुपकरांनीही गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनुभवलेलं आहे. लोकांचं लाभणारं पाठबळ वेगळं, प्रचार वेगळा आणि प्रत्यक्ष निवडणुकीची गणितं वेगळी, हे एक वेगळं रसायन किंवा एक वेगळा मार्ग आहे. आपल्याच राज्याच्या संदर्भाने जर बोलायचं झालं तर वंचित बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे आपल्याच प्रांतातले पक्ष, त्यांची ह्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये राहिलेली वाटचाल कशी आहे हे आपल्या सर्वांच्या समोर आहे. इतकंच कशाला, तुपकरांनी शेतकरी आणि शेतकऱ्यांचा प्रश्न समोर घेऊन ही घोषणा केलेली आहे. तेव्हा त्याही दृष्टिकोनातून जर बघितलं तर शेतकरी संघटनेचे जे पंचप्राण म्हणवले गेले, शरद जोशी हयात असताना त्यांनी लढवलेल्या निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत आणि त्यानंतरच्याही काळामध्ये स्वाभिमानीचे राजू शेट्टी हे लढत असलेल्या निवडणुका यासुद्धा आपण पाहतो आहे. तेव्हा एकूणच शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतकऱ्यांचं पाठबळ आणि निवडणुकीचं गणित हे कसं वेगवेगळं राहत आलेलं आहे हे आपण आजपर्यंतच्या निवडणुकांमधून पाहिलेलं आहे. तेव्हा या सर्व पार्श्वभूमीवरती तुपकर नेमकी किती आघाडी घेतात किंवा तुपकर केवळ त्रासदायकच ठरतात का, हे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहणं हे औत्सुक्याचं ठरणार आहे. नेमकं काय होणार आहे हे बघण्यासाठी घोडा मैदान जवळ आहे. तेव्हा तोपर्यंत बघत राहूया Lokmat डिजिटल चॅनल.